प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
तब्बल आठ वर्षाच्या पाठपुराव्यानंतर व्यंकोचीवाडीस स्वतंत्र ग्रामपंचायत मिळणार. मिरज तालुक्यातील एरंडोली ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या व्यंकोचीवाडी गावची स्वतंत्र ग्रामपंचायत करण्याची ग्रामस्थांची मागणी अनेक वर्षापासूनची होती. व्यंकोचीवाडीला स्वतंत्र महसुली गावाची मान्यता मिळाली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पुणे येथे विभागीय आयुक्तांची भेट घेऊन शासनास प्रस्ताव पाठवण्याची सूचना केली. त्यानुसार प्रस्ताव पाठवण्याचे विभागीय आयुक्त यांनी मान्य केले असल्याने व्यंकोचीवाडी ही स्वतंत्र ग्रामपंचायत होण्याचे काम मार्गी लागलं आहे. याबाबत वेळोवेळी पाठपुरावा केला जाणार असून ही बाब लवकरच निकाली लागेल हा विश्वास वाटतो. यावेळी व्यंकोचीवाडी येथील प्रमुख ग्रामस्थ व पदाधिकारी उपस्थित होते.
हे आठ वर्ष झालं सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून आम्ही गेले आठ वर्ष झाले ह्या गोष्टीसाठी आम्ही प्रयत्न करतोय. काही थोड्या कारणानं गेल्यावेळी लोकसंख्येच्या निकषात ती आमची फाईल हे बाजूला केली. त्यानंतर सुरेश भाऊंच्याकडे आम्ही गेलो, भाऊ असं असं झालं आहे, लोक जनगणना होऊन झालेली आहे, लोकसंख्या तर आमची गेलेली आहे, निकषामध्ये अस्तित्वात ग्रामपंचायत आणि नवीन होणारी ग्रामपंचायत याच्या अंतर तीन किलोमीटरच्या पुढं असेल तर ग्रामपंचायत स्थापन करण्यास हरकत नाही असा निकष आहे. मग त्या निकषाच्या बाजूने आम्ही बांधकाम खात्याकडे जाऊन त्या बांधकाम खात्याचं पत्र घेतलं तर आमचं गाव साडेपाच किलोमीटर भरतं आहे. त्या निकषा आधाराने आम्ही भाऊंच्या माध्यमातून भाऊंच्या त्यांच्या संपर्कात राहून बऱ्याच गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. त्यावेळी भाऊंनी फार मनावर घेतलं, हे ग्रामपंचायत गावाला वेगळी झाली पाहिजे, काळाची गरज आहे, ग्रामपंचायतला स्वतंत्र अस्तित्व असेल तर स्वतंत्र गावचा कारभार करता येतोय. एवढं करत आत्ता पण आमची फाईल पंचायत समिती जिल्हा परिषद करत आयुक्त कार्यालयाला गेल्या. मग आम्ही भाऊंना म्हटलं की आम्हाला आयुक्त कार्यालयाला गेल्यानंतर आम्हाला तिथं कोण दाद देणार नाही. भाऊ म्हटले मी स्वतः येतो आणि भाऊ स्वतः स्पेशल विमान करून मुंबईतनं आयुक्त कार्यालयापर्यंत खास या व्यंकोच्या वाडीच्या कामासाठी मंत्री महोदय ते आयुक्त कार्यालय पण आले, आयुक्तांशी आमची भेट घालून दिली. स्वतः भाऊने आम्हाला आयुक्तांशी नेलं, यांचे काम झालं पाहिजे, लोकसंख्येचा निकष आम्ही त्यांना सांगितला किंवा गावच्या किलोमीटरचं अंतर त्याने बघून घेतलं आणि ताबडतोब ही कारवाई करू असं सांगितलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त भाऊने आम्हाला मागेल त्यावेळी मंदिराला आम्ही सभामंडप मागितलं, ताबडतोब दिलं म्हटले. त्यानंतर आम्ही मागं आमचा रस्ता पूर्ण बंद होता, गावाला गाव स्थापन झाल्यात एस टी येत नव्हती, त्यांनी एस टी ताबडतोब चालू केली मागताच्याने. रस्ता थोडा बंद होता, शेतकऱ्याची अडचण होती, भाऊनी मनावर घेतलं, त्या शेतकऱ्यांना आम्हाला समजून सांगितलं, शासनाच्या माध्यमातून तो रस्ता केला. आताही रस्ता खराब झाला आहे, त्यांनी मुख्यमंत्री सडक योजनेतून काम चालू केलेलं आहे, त्याचं उद्घाटन थोड्या दिवसात घ्यायचं आहे. काळात सुद्धा सुरेश भाऊंना ह्या इलेक्शनमध्ये एखादी मुलगी लग्न होऊन गेलेली असेल तिचंच तेवढं मतदान कमी होईल, नाहीतर शंभर टक्के मतदान आमचं भाऊंच्यासाठी आणि भाऊंच्या कामाच्या योगदानासाठी आम्ही देणार आहोत, हे आमच्या गावानं मनावर घेतलेलं आहे. आणि आज पण सांगतो की भाऊंना शंभर टक्के मतदान होणार आहे, एवढी मी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.